आपल्यासोबत आज मिसेस मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया आजचा दिवस त्यांच्यासाठी किती महत्त्वाचा आहे. एकीकडे मुलगा आहे कल्याण डोंबिवलीच्या जागेवर लढतोय, तर दुसरीकडे एक पती एक संपूर्ण महाराष्ट्राची धुरा सांभाळतोय. आज काय मिसेस मुख्यमंत्री तुमची प्रतिक्रिया?
आज महिलांना सगळ्यांना आपलं वोटिंग करायला खाली लवकर उतरायचं आणि आपलं भरघोस वोटन मताने वोटिंग करायचं. महिलांना एवढं सांगते, कामं जरा ठेवा घरातली आज, आणि सगळ्यांनी खाली उतरा आणि दुसऱ्यांना पण खाली उतरवा आणि नरेश म्हस्के साहेबांना भरघोस वोटिंग करा.
आणि श्रीकांत शिंदे साहेबांना?
दम लागलाय रे. श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदे बघ, श्रीकांत शिंदे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तो तर निवडूनच आलेला आहे, निवडूनच आलेला आहे तो. त्याच्याबद्दल काय सांगणार, पण पब्लिक जनता बिनता सगळी त्याच्याबरोबर आहे आणि तो भरघोस मताने या ठिकाणी हॅट्रिक करून निवडून येणार.
मुख्यमंत्र्यांची देखील एक अग्निपरीक्षा आहे. ह्या सगळ्या प्रकरणानंतर, बंडानंतर मुख्यमंत्री स्वतःच्या पंधरा जागा लढवत आहेत, अग्निपरीक्षा वाटते?
अग्निपरीक्षा असं म्हणजे अग्निपरीक्षेचं बोलता येणार नाही, कारण हे नसा नसात समाजकारण भरलेलं आहे. तर साहेबांना हे म्हणजे नवीन काय नाही, नवीन नाही हे, आणि आम्हाला पण हे नवीन नाही, कारण आम्ही पहिल्यापासून ह्याच्यातच राजकारणापेक्षा समाजकारण आम्ही केलेली माणसं आहे आणि सगळं सगळ्यांबरोबर व्यवस्थित राहिलेलं आहे.
कॅमेरा पर्सन रुपेश शेलासह वैभव परब, ABP Majha, ठाणे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.